नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
महाराष्ट्र एकीकरण समितीचे अधिकृत उमेदवार श्री महादेव पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. श्री मळेकरणी देवी उचगाव येथून त्यांनी ही सुरुवात केली आणि गावात विविध मान्यवरांकडून शुभेच्छा घेतल्या. माजी आमदार मनोहर किणेकर, लक्ष्मण होनगेकर, माणिक होनगेकर, RM Chougale, Ramakant Konduskar, Amar Yelurkar, शहर MA समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील, किरण धामणेकर, शिवानी पाटील, RK Patil, Chetan Patil, Manohar Santaji, Vikas Kalghatgi, Mahendra Jadhav, Umesh Patil, Sagar Patil, Uday Patil, मुरकुंबी या गावातील प्रमुख मंडळी आणि ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते.
ग्रामदेवता Malekarni देवी आईच्या चरणी नतमस्तक होऊन या उचगाव भागाचा प्रातिनिधिक स्वरूपाचा एक दौरा आम्ही या ठिकाणी करीत आहोत. उचगाव गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत, लक्ष्मणराव होनगेकर असतील, माणिक होनगेकर असतील, याचप्रमाणे इतर गावकरी असतील, यांनी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी जमून आजच्या या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी झाला. आणि येत्या काळामध्ये महाराष्ट्र एकीकरण समितीला विजयी करणं म्हणजे या कर्नाटक सरकारला चपराक देण्यासारखं आहे. कारण जे हे जो उपरा उमेदवार या ठिकाणी आहे जगदीश शेट्टर, मगाशी उल्लेख केला अमर येळूरकरांनी, ज्या दिवशी महाराष्ट्र एकीकरण समितीचे आमदार कैलासवासी संभाजीराव पाटील हे विधानसभेमध्ये आपलं मत हिंदीमध्ये मांडताना देखील, मांडत असताना देखील आणि त्या ठिकाणी ते ज्या पद्धतीने वागले त्याचा व्हिडिओ सध्या डिजिटल मीडियावरती व्हायरल होतो आहे. यावरून मराठी भाषिकांनी त्यांना मत द्यावं का हा प्रश्न आहे. आणि तितकंच जबाबदार या ठिकाणी काँग्रेस सरकार, काँग्रेसही त्या ठिकाणी जबाबदार आहे. या दोन्ही राष्ट्रीय पक्षांना आपण मत न देता स्वाभिमानी महाराष्ट्र एकीकरण समितीला मत द्यावं हीच एक विनंती मी हे करतो. मी महादेव पाटील एक प्रतीक आहे. विजयी करायचा आहे, महाराष्ट्र एकीकरण समितीलाच विजयी करायचा आहे, हे पक्क लक्षात ठेवून आपण समितीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन करतो आहे. आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो आहे की मला आपलं भरघोस मताने मला विजयी करावं, इतकंच आवाहन मी उचगाव या ठिकाणी करतो आहे.
त्यानंतर सायंकाळी महाराष्ट्र एकीकरण समितीचा प्रचार दौरा मराठी भाषिकांचा बालेकिल्ला म्हणून समजल्या जाणाऱ्या येळूर गावात काढण्यात आला. यावेळी गाव आशियाने राष्ट्रीय पक्षांना दूर ठेवून मराठी भाषिकांसाठी उमेदवारांच्या
माननीय महादेव अण्णा पाटील येळ्ळूर नगरीमध्ये त्यांचं आगमन झालं.
ग्वाही देत उमेदवार पाटील यांना पाठिंबा
त्याचबरोबर येळ्ळूरची ग्रामदैवत चांगुळेश्वरी मंदिर इथं राखणीचा नारळ ठेवून आपला आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पार्पण करून ह्या विजयाची नांदी येळ्ळूरमधनं आज चालू झालेली आहे. येळ्ळूर म्हटलं की सीमा भागाचं एक केंद्रबिंदू आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून जे जे लढे होत असतात हे येळ्ळूरच्या माध्यमातून होत असतात आणि आजपर्यंत या येळ्ळूरमधनंच हे लढे तेवत ठेवलेले गेलेले आहेत. म्हणून प्रथमतः या नगरीमध्ये महादेवांना पाटलांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आपली उमेदवारी लोकसभा लढवावी की न लढवावी बऱ्याचशा चर्चा झाल्या, मात्र मराठी माणसावर जो होणारा अत्याचार आहे, मराठी भाषा मराठी संस्कृती टिकली पाहिजेत या अनुषंगानं इथल्या मराठी भाषिकांवरती जो अन्याय होतोय याच्यासाठी आपली जर ताकद दाखवायची असेल तर महाराष्ट्र एकीकरण समितीचा उमेदवार आपण देणं हे गरजेचं होतं. सगळ्या विचारविनिमय करून महाराष्ट्र एकीकरण समितीची अशा एक कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, म्हणजे तळागाळातून आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा पोस्टर लावण्यापासून झेंडा घेऊन आजपर्यंत त्यांनी काम केलं, अशा कार्यकर्त्याला महाराष्ट्र एकीकरण समितीची लोकसभेची उमेदवारी देऊन आज हे समितीने दिलेला एक त्या समितीचा एक फार मोठा विश्वास आहे. अशा कार्यकर्त्यांना आज आम्ही उदयाला आणून देणं आणि आज तशा कार्यकर्त्यांच्या पाठीमागं आपण खंबीर उभं राहणं आणि त्या कार्यकर्त्याला लोकसभेमध्ये पाठवणं आपल्या ह्या सर्व लोकांची मराठी भाषिक त्याचबरोबर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. माझ्या
महादेवांना पाटील यांची महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आज प्रथम सीमा भागाचा मानबिंदू असलेल्या येळ्ळूर गावामध्ये श्री चांगलेश्वरी देवीला राखणीचा नारळ ठेवून आज प्रचाराला सुरुवात झालेली आहे. खरोखरच एक कौतुकास्पद गोष्ट आहे की कारण की महाराष्ट्र एकीकरण समिती ही कायम प्रत्येक लढ्यात प्रत्येक लढ्यामध्ये अग्रेसर असते आणि आम्हाला फक्त राष्ट्रीय पक्ष विकासाचं गाजर दाखवून फक्त मराठीची मतं घेतात, परंतु इतर वेळेला मराठी यांना नको आणि कन्नड पाहिजे आणि ह्या वेळेला मतांच्या वेळेला यांना मराठी चालते, कारण की प्रत्येक वेळेला त्यांनी ह्या वेळेला इलेक्शन आलं की मराठी बोर्ड दिसतील, मराठी परिपत्रिका दिसतील, अनेक गोष्टी मराठी दिसतील, परंतु ज्या वेळेला आमचा ज्या लढा आम्ही उभा करतो त्यावेळेला फक्त कन्नड म्हणून जातात. त्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीने एक समितीचा बुलंद आवाज म्हणून महादेव पाटील साहेबांची निवड केलेली आहे. महादेव पाटील साहेबांच्या पाठीशी संपूर्ण आम्ही येळ्ळूर गाव पाठीशी आहे.
महाराष्ट्र एकीकरण समितीचे अधिकृत उमेदवार आमचे महादेवअण्णा पाटील येळ्ळूर या ठिकाणी आलेले आहेत आणि येळ्ळूर सारख्या ठिकाणी जे आम्ही प्रचारचा नारळ ह्या ठिकाणीच फोडतो आणि येळ्ळूर या ठिकाणाहून प्रचाराची सुरुवात होते आणि येळ्ळूरमधनं त्यांना भरघोस मतदान करून आम्ही हजारोच्या मतदाने त्यांना विजयी करू अशी मी ग्वाही देतो.
घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा घटनाकार भारत.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रमुख नेते मंडळी व युवा कार्यकर्ते तसेच महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.